काजल पावभाजी खायला ये.
हा
म्हणजे काय असतं? हा पुढे. हाय हॅलो नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो आज आहे थर्टी फर्स्ट आणि सगळ्यांकडे ठरलेलं असेल आज काही ना काही पार्टी करायची. शंभूराजे चला इकडे वा. काय चाललंय? तू चालतोय का भूर? हा भूरजट्टा. अरे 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 की शंभू उतर खाली उतर. हा? असं का? बरं चला. सो चला छटाक, मी आणि पप्पा आम्ही तिघ जण चाललेलो आहोत आता मार्केटमध्ये. संध्याकाळचा आमचा पण काहीतरी प्लॅन आहे ना. सो तुम्ही काय खाल्लंय आज संध्याकाळी कळेलच. आता बगीचा बंद झाला बेटा. बघूया आप्पाकडे काय चाललंय आज आणि इथे काय चाललंय.
आज आहे एकतीस डिसेंबर. एकतीस डिसेंबर साजरा करायचं म्हणजे काय, कुठे बाहेर तर काही जात नाही आपण. मग काय खायला आणि बाहेर जाणारे मेंबर सगळे आपले पुण्याला जाऊन बसते. अबोली काय, काजल काय. मग काका म्हणे तुम्ही आमच्याकडे या, आपण इथे काय म्हणता अंगत पंगत, हां अंगत पंगत करूया. आम्ही आलो आहे अशोक काकांकडे. काकूने मस्त लाडू केलेला आहे, कणकेचा लाडू आहे आणि गुळपापडी पण होती. गुळपापडी दिसणार नाही तुम्हाला, ती गेली पोटात. आहे का दिसायला? दाखवा.
ते वाढतच द्या,
हां नाही, नुसतीच दाखवा फक्त.
सगळं द्या.
बस. हे बघा, ही गुळपापडी केलेली का. गुळपापडी पण आहे, लाडू पण आहे, पोळी आहे, दोन भाज्या आहे, कढी होती, खिचडी होती. सगळं स्वयंपाक अतिशय उत्कृष्ट झाला. काकूचं करणं काही तसं काही पाहणं नाही, कारण काकांना रोज जेवायचं असतं ना, त्यामुळे व्यवस्थित स्वयंपाक करतात.
काका तू
हां, त्यामुळे स्वयंपाक व्यवस्थित करतात काकू.
तुझं नाव नाही घेतलं,
आधी नव्हतं करायचं का?
आणि म्हणजे चवीने खाणारा माणूस आहे ना काका.
स्वतःचं नाव घे ना.
तर मग असं नाही, खाणारा माणूस चांगला असला ना की स्वयंपाक सुधरत जातो. हां तर पप्पा पप्पा कसं आहे आमचं, काही खातात बिचारे.
त्यांचं म्हणणंच आहे, दगड धोंडे दिलं तरी
हां, पप्पा दगड दोंडे सुद्धा खातात.
शिजलेले पाहिजे फक्त.
हां, आई तर एक शिट्टी मारायला सांगतात फक्त दगडाला. काल आम्ही बाबाकडे पण गेलो होतो. बाबांकडे आम्ही मस्त पावभाजी वगैरे खाल्ली. तो व्हिडिओ पण मी पुढे जोडतोय. पावभाजी सुंदर झाली बरं का वंदना काकू. पावभाजी चांगली झालेली आहे. हा व्हिडिओ काजलपर्यंत जाणार आहे.
सर्व चांगलं आहे ना, शिरा विरा पावभाजी.
अरे हा, शिरा शिरा पण आहे मुगाच्या डाळीचा.
काजल पावभाजी खायला ये.
हा
पावभाजी काजलला.
काय
काजल पर्यंत गेला तर चालेल.
शंभू कोणती हवी पेस्ट्री तुला, व्हाईट की ब्लॅक?
वाईट आहे मी. आणि आता आम्ही घेतो आहोत ब्रेड. म्हैसूर पाक आहे ना मला प्रचंड आवडायचा लहान असताना, आता कधीच खाल्ला नाही आहे. आणि हा रोल क्रीम रोल चॉकलेटचा पण आहे त्याच्यात, बट मला साधा क्रीम रोल आवडायचा. सो म्हटलं आज एक घेऊनच घेऊयात. आ काय झालं पायाला? क्रीम रोल खाणं चाललंय, त्याच्यात चॉकलेट दिसतंय ना. आणि हे मफिन्स आणले तुला, हे कोण खाईल? कोण खाईल ते?
अभी उसका स्वाद नहीं समझा उसको. वो कागज में निकाल के दे.
नाही खाता हो बराबर आहे.
नहीं कागज नहीं, नहीं उसको अटका लगता.
हे मी खाणार आहे. झालं का खेळून? का रे क्रीम रोल खाऊन झाला? म्हणजे मामा कुठे गेले? शंभू, शंभूजी ना आमच्यात फार केस वाढून गेले, कटिंग करून आणायची आहे. तर आता आम्ही निघालेलो आहोत फिरायला, शंभू आणि आई. आज आमच्याकडे पण संध्याकाळी मस्त आऊ करणार आहे. हो. आणि आ, सध्या तरी पुण्यात शांतता आहे. सकाळपासून काही अशी चहल पहल दिसली नाही किंवा नवीन वर्षाचं काही वेगळं वाटलं नाही, पण रात्री सेलिब्रेशन राहणार आहे. सो तुम्हाला त्याचा पण व्हिडिओ बघायला मिळणार आहे. काय काय चाललंय? आ? असं काय चाललंय? काय चाललंय असं? तर चला बघूयात. शंभू राणे राजे म्हणे बगीचात जाऊया. मग आता आम्ही जवळच्या बगीचात जातो दोघं जण. काय इथे उभं राहून डबे उसक वासक करणं चाललंय. काय शोधतोय शंभू तू? शेखर येते, शेखर तुझं काही कामाचं नाही. शंभू तू काय शोधतोय पहिले सांग. शंभू तू काय शोधतोय? आणि आज आहे आमच्याकडे मस्त पाव जी भाजीसाठी आईने हे सगळं लावलंय, बाकीचं बघूयात. चला पावभाजीची तयारी चालू झालेली आहे. आता आम्ही बनवतोय, भाजी बनवते मी. पप्पाने छान बारीक बारीक चिरून दिले. हे झालेलं आहे, कांदे चिरलेत, वरून बटर वगैरे. आणि आईचं इथे बसून चाललेलं आहे पाव तोडण्याचं काम, हे चिरण्याचं काम. काय झालं ओरडायला?
अरे हाय तिकडं कणून झालाय काजल. हा
<laughs>
तिकडे डोकं धरून तिकडे कोण कणवतो तो.
का रे होय गोल्या, काय चाललंय? एबीसीडी घ्या, उतरा खाली.
आधी ते एबीसीडी आणून ते नुसते ए कुठे फेकला आणि बी कुठे फेकला काय माहिती.
भाजी झालेली आहे तयार. आता पाव शेकायचे काम करते आणि शंभू राजांसाठी केली मी थोडीशी भेंडीची भाजी. सो गाईज, या जेवायला. आता मी आणि आई बसलेलो आहोत. मन्नू अजून आमचा आलेला नाही आहे. पप्पांचं झालं, आता मी आणि आई बसलोय. शंभू काय आईस्क्रीम पा, आईस्क्रीमचा डबा, आईस्क्रीमचा डबा म्हणून त्यांच्याजवळ जाऊन झोपलाय तो. झोपा झोपा, जेवढा मिनटं झोपणार नाही तेवढ्या मिनटं तो घुसून तिकडे तिकडे फिरून येईल.
पेट को ऐसा धक्का मार के उठता हो देख.
शंभू आईस्क्रीम रे.
संपी
हे मात्र पोटावर उभा राहतो तो.
आईस्क्रीम आईस अरे बाप रे, ते काही खरं आहे का ते?
उठते अच्छा
हा ice cream ice cream ice
ice cream हे पा.
हा आईस्क्रीम आहे ना? हो, मामाला देशील तू?
म्हणजे काय असतं? हा पुढे
गुजराती गुजराती केम छो वाला है.
असं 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 असं.
गुजराती भी क्या क्या बोलते थे और वो सिंधी भी वैसा बोलते थे.
शंभू तू कोण आहे, गुजराती की सिंधी आहे? Blue blue.
आओ.
अरे होय. सो गाईज, तुम्ही आमच्या घरचं सेलिब्रेशन तर बघितलं आणि आता एफ सी रोडवरती काय काय सेलिब्रेशन होतं हे सगळं मन्नूने शूट करून आणलंय.
मंदू म्हणे माझ्या ऑफिसचा तिकडून मी चालणार आहे मित्रांबरोबर. सो त्याने त्याच्या मित्रांबरोबर जाऊन न्यू इयरचं सेलिब्रेशनचा छान व्हिडिओ केलेला आहे. सो तुम्ही तोही व्हिडिओ बघितला. माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला सगळ्यांना येणारं पंचवीस हे जे वर्ष आहे ते सगळ्यांना खूप छान जावो आणि या नवीन वर्षात खूप खूप छान छान काही काही टार्गेट्स आहे माझे, तेही पूर्ण होईल. आता त्यासाठी प्रयत्न करूयात. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.